नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. दीप अमावस्या जाणून घ्या महत्व, पूजा विधी, माहिती आणि उपाय. दीप अमावस्या म्हणजे नक्की काय? आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी येणारी अमावस्या म्हणजे दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्या होय. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या असते, जिथे आषाढ संपतो आणि दुसऱ्या दिवशीपासून श्रावण सुरू होतो. असे म्हणतात की श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांसाठी आपण दिवे वापरतो. त्या दिव्यांचे पूजन करण्याचा दिवस म्हणजे दीप अमावस्या. दीप अमावस्येला काय केले जाते? नंबर 1, दीप अमावस्या आषाढी अमावस्या या दिवशी शंकराचे, पार्वतीचे आणि कार्तिकेचे पूजन करतात. नंबर 2, काही ठिकाणी व्रत देखील ठेवले जाते. या दिवशी तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. नंबर 3, तसेच या दीप अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य देखील दाखवला जातो. असे केल्याने आपले पितर प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. नंबर 4, गरुड पुराणानुसार जर आषाढ अमावस्येचे आपण व्रत केले, पूजा केली तर सर्व प्रकारच्या दोषांपासून आपल्याला मुक्ती मिळते. नंबर 5, या दिवशी दान देखील केले जाते. जर आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने दान केले तर ते देखील शुभ मानतात. नंबर 6, या दिवशी व्रत केल्याने किंवा उपवास ठेवल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते. नंबर 7, या दिवशी तुळशीचे, पिंपळाचे, केळी, लिंबू या झाडांची रोपटी देखील लावली जातात. त्याने आपला ग्रहदोष शांत होऊ शकतो. नंबर 8, असे म्हणतात याच दिवशी माशांना पीठ म्हणजेच पिठाचे गोळे खायला घातले देखील शुभ मानले जाते. आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्येच्या दिवशी पूजा कशी करावी? या दिवशी आपल्या घरात जेवढे दिवे असतील ते सगळे घासून घ्यावेत. समया, निरांजने, इतर छोटे मोठे दिवे व्यवस्थित स्वच्छ करून पाटावरती मांडावेत. पाटाभोवती रांगोळी काढावीत. सर्व दिव्यांमध्ये तेल वा दिवे घालून प्रज्वलित करावे. काही ठिकाणी मातीचे दिवे करून देखील त्याची पूजा करतात, तर काही ठिकाणी कणकेचे उकडलेले दिवे बनवून देखील त्याचा नैवेद्य देखील दाखवतात. याच दिव्यांना हळदी कुंकू, फुले, अक्षता वाहून पूजा केली जाते आणि आरती देखील केली जाते.
या दिवशी लहान मुलांना का ओवाळलं जातं? या दिवशी लहान मुलांना देखील ओवाळलं जातं ते यासाठी की आपण लहान मुलांना वंशाचा दिवा असे म्हणतो आणि म्हणूनच या दिवशी लहान मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला खूप महत्त्वाचं स्थान आहे. दिवे लावून आपण अंधार दूर करतो, ज्ञानाचा प्रकाश प्रज्वलित करतो आणि म्हणूनच संध्याकाळी शुभम करोती ही प्रार्थना दिवे लावण्याच्या वेळी लहान मुलांकडून बोलूनही घेतली जाते आणि म्हणूनच त्या दिवशी लहान मुलांना ओवाळलं जातं. दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. गटारी अमावस्या का साजरी केली जाते? याच दीप अमावस्येला किंवा आषाढी अमावस्येला गटारी अमावस्या देखील म्हणतात, कारण जसे मी आधी म्हटले की आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस असून दुसऱ्या दिवसापासून श्रावण सुरू होतो आणि म्हणूनच या आषाढी अमावस्येला गटारी अमावस्येला गटारी साजरी करण्याची पद्धत आहे. म्हणजेच या दिवशी तिखटाचे जेवण म्हणजेच मांसाहार केला जातो, कारण श्रावण महिन्यात आपली पचनशक्ती मंदावलेली असते, त्यात हा माशांचा प्रजनन काळ असतो, म्हणूनच या श्रावण महिन्यात कोणीही मांसाहार करत नाही आणि त्यामुळे गटारी अमावस्येच्या दिवशी मांसाहार करण्याची पद्धत आहे. यानंतर पूर्ण श्रावण महिना जो की आपण पवित्र महिना म्हणून म्हणतो, या महिन्यात अनेक सण देखील असतात आणि त्याच पार्श्वभूमीवरती आपण पूर्ण श्रावण महिना पाळतो, मांसाहार करत नाही आणि म्हणूनच गटारी अमावस्या साजरी केली जाते. याच दिवशी फक्त मांसाहार केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.